गजानन मारणे टोळीतील सक्रिय सदस्य आणि गुंड म्हणून ओळखला जाणारा रुपेश मारणे अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे कोथरूड पोलिसांनी आंदगाव तालुका मुळशी येथून रुपेश मारणेला सिनेस्टाईल कारवाई करत अटक केली मिळालेल्या माहितीनुसार रुपेश मारणे हा गेल्या काही दिवसांपासून पोलिसांना चकवा देत फरार झाला होता त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी अनेक ठिकाणी सापळे रचले होते मात्र तो सतत ठिकाण बदलत असल्यानं पोलिसांना त्याचा ठाऊ ठिकाणा लागत नव्हता शेवटी कोथरुड पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे आंदगाव परिसरात धाड टाकत त्याला जेर बंद केले आज पहाटे चारच्या दरम्यान मुळशी भागातून कोथरुड पोलिसांच्या टीमला काही माहिती मिळाली होती की टीप्स मिळा तो आम्ही ट्रॅप लावला त्या ट्रॅप मध्ये रुपेश मारणे जो आहे जो गजानन मारणे टोळीचा नंबर करे आहे त्याच्यावरती या ऑलरेडी वीसच्या आसपास गुन्हे दाखल आहेत जंभीर स्वरूपाचे मर्डरचे गुन्हे आहेत रायटिंगचे गुन्हे आहेत गंभीर गुन्ह्यातला जो आरोपी आहे रुपेश मारणे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजयंती दिवशी एका इंजिनियरला मारा केल्यावरून तो गुन्हा दाखल होता त्यातले बरेच आरोपी अटक आहेत रुपेश मारणे फरार होता त्याच्या मागावर पोलीस होती क्राईम ब्रांच पथक सुद्धा होते आपल्याला माहिती मिळाली सकाळी आपली टीम टॅप आला आणि तो आरोपी जे आहे रुपेश मारणे आज आपल्या ताब्यात आलेला आहे पुढचा तपास आहे तो याचा क्राईम ब्रांच करताय त्यांच्याकडे तो हँडल केलेला आहे तर नेमके कोणत्या स्वरूपात किती गुन्हे दाखल आहेत मोठ्ठाचे आणि आता जी कारवाई आपण करताना त्याच्या जवळ नेमके काय वस्तू आढळून आलेल्या आहेत का किंवा आहे का। या कारवाई दरम्यान त्यांनी काय प्रतिकार केलेला आहे असं काय घडलं प्रतिकार नाही आपल्याला आपण पोलिसांनी कोथरूड पोलिसांनी ट्रॅप लावला त्या ट्रॅप मध्ये टाकला दुसरी गोष्ट याच्यावरती पूर्वीचे मर्डरचे गुन्हे दाखल आहे एक्स्ट्रॉशन आहे रायटिंग आहे मोकाचे पण गुन्हे याच्यावरती प्रोविजन्स दाखल आहेत आणि हा एकोणीस फेब्रुवारी हा गुन्हेगार जो आहे तो कोथरूडच्या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड होता त्याचा तपास ऑलरेडी क्राइम ब्रँच करत सुरू आहे आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार ट्रॅप लावून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे पुढचा तपास जो आहे तो क्राइम ब्रँच करत आहे पुण्यातलेच आहे पुणे पुणे ग्रामीण पिंपरी चोळ जो पुणे जिल्ह्यातले जे आहेत ते सर्व गुन्हे आहेत ह्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपींना जो कोणी मदत करेल नॉट ओनली ह्याच प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकरणामध्ये ते जे कोणी आसरा देतील काय लॉजिस्टिक पुरवतील ते सर्वांची चौकशी केली आणि त्यांचं जर काय हार्बरिंगमध्ये त्यांचा कोणाचा रोड निष्पन्न झाला सहारा देणे आसरा देण्यामध्ये तर ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी होतील आता त्याला आपल्याला माहिती मिळाली आपले सर्व टीम त्याच्यावर वर्कआउट करत होत्या आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण तो ट्रॅप लावला टॅपमध्ये ते तो त्याला अटकलेला आहे तो कुठे होता एवढ्या दिवस कुणाकडक होता सर्व चौकशी तपासात नंतर निष्पन्न होईल पवार बाव्या पवार आहे शिळींबर नावाचा एक आरोपी अजूनही दोन याच्यामध्ये आरोपी आहे आहेत त्याच्यावर सुद्धा पोलिसांचं वरपट सुरू आहे ती सुद्धा आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात देते हा मुळशी भागातून त्याच्या घरी येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळाली होती त्या मुळशीच्या त्याच्या गावातून त्याला ताब्यात घेण्यात आलं आहे जस्ट आता ताब्यात घेतलेलं आहे इंट्रोग्युशन सुरू आहे तपासात पुढच्या सगळ्या गोष्टी निष्प घडलेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा पोलिसांचा वर्कआउट सुरू आहे ती सुद्धा आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येते